पंढरपूर शहरामधील असलेल्या कटप गल्ली येथील विघ्नहर्ता गणेश मंडळाचे गेल्या अनेक दशकाहून अधिक काळापासून गणपतीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत या कार्यकाळात विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या वतीनं अनेक सार्वजनिक उपक्रम राबवले जातात, तेही नवनवीन स्वरूपात. यावर्षीची गणेशजींची मूर्ती पाहता देखणी, सुबक व प्रसन्न वाटणारी गणेशजींची मूर्ती या मंडळाकडून साजरे होणारे सण, उत्सव व परंपरेची सांगड घालत असून धार्मिक कार्यक्रमाबरोबरच विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्यानं परिसरातून समाधान व्यक्त होत आहे. आज विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी महापूजेच्या अगोदर शेकडो महिलांनी एकत्र येत अथर्व शीर्षाचं पठण करण्यात आलं. या अथर्व शीर्ष पठणवेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनीही संपूर्ण अथर्व शीर्षाचं पठण करण्यात आलं. यानंतर विधिवत गणेशजींचे पूजन करत महाआरती संपन्न झाली. यावेळी माजी नगराध्यक्ष पापरकर, अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, अधिकारी विरदे, ज्येष्ठ नागरिक कटप यांच्या उपस्थितीसह शेकडो महिलांनीही गणेशजींची आरती म्हणत महाआरती भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यानंतर मंडळाचे सर्वेसर्वा असलेले अर्बन बँकेचे संचालक अनंत कटप यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा सन्मान करण्यात आला. नंतर गणेशोत्सव काळात खेळ पैठणीचा, होम मिनिस्टर असो किंवा लहान मुलांच्या बुद्धीला चालना देणारे चित्रकला सारख्या स्पर्धा, तसेच संगीत खुर्ची स्पर्धा अशा नवनवीन उपक्रमांची स्पर्धा राबवण्यात आलेल्या स्पर्धकांना बक्षीस वाटप करण्यात आले. यामध्ये महिलांसाठी सुगरण स्पर्धा असो, खेळ पैठणीचा असो, अशा विविध स्पर्धकांना पैठणीची साडी, सोन्याची नथ ते वेगवेगळ्या गिफ्टच्या माध्यमातून आकर्षक भेटवस्तूंचं बक्षीस स्वरूपात भेट देण्यात आली. तसेच वर्ष गणेश मूर्तीचं पूजन करणारे राज्यश्री सोनवलकर व संगीता गंभीरे यांचा मंडळाच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी विघ्नहर्ता गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहिले. यानंतर आलेल्या सर्व उपस्थित नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यात आला.